नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हे आहेत संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष Pravin gaikwad. यांच्यावर काल सोलापूरमध्ये जीवघेणा हल्ला झाला. हा जो इकडे तुम्हाला बावनकुळेसोबत एक पोरगा दिसतोय, ज्याचं नाव आहे दीपक काटे, ह्याने यांच्यावर हल्ला केला. आणि हा हल्ला आपण का केला याचं कारण सांगत असताना त्या पोराने असं सांगितलं की यांची जी संघटना आहे Sambhaji brigade नावाची, तिचं नाव एकेरी का आहे, या नावामध्ये छत्रपती Sambhaji brigade असं असायला पाहिजे असं त्याचं म्हणणं होतं. म्हणजे पहा आता आपण कुठे येऊन ठेपलेलो आहोत की इथल्या तरुणांना शाळा बंद पडताय हा प्रश्न महत्त्वाचा वाटत नाही, शेतकरी आत्महत्या करतायत हा प्रश्न महत्त्वाचा वाटत नाही, शेतमालाला भाव मिळत नाही हा प्रश्न महत्त्वाचा वाटत नाही आहे, बेरोजगारी इतकी वाढली हाही प्रश्न महत्त्वाचा वाटत नाही आहे. यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा वाटतो की एखादी संघटना आहे, त्या संघटनेचं नाव फक्त संभाजी का आहे? एकतर या मूर्खांना पहिल्यांदा एक सांगायला लागेल, ते म्हणजे संभाजी हेच मुळात आदरयुक्त नाव आहे. संभा असं एखाद्या व्यक्तीचं नाव असतं. आमच्या गावामध्ये पण संभा नावाची मुलं, माणसं, बुजुर्ग होऊन गेलेले आहेत. त्याच्या पुढे जेव्हा आपण जी लावतो तेव्हा ते संभाजी होतं. शिवा, त्याच्या पुढे शिवाजी जेव्हा जी लावलं जातं तेव्हा ते आदरयुक्त होतं. आणि आपण कोणाला उत्तर देतोय? हा जो दीपक काटे ज्यांनी हल्ला केला, याची कुंडली सांगते मी तुम्हाला, तुम्ही शॉक व्हाल. हा सराईत गुंड आहे. सहा महिन्यापूर्वी पुणे एअरपोर्टवर म्हणजे विमानतळावर तो पुण्यावरून हैदराबादला चाललेला होता विमानाने. याच्याजवळ अठ्ठावीस जिवंत काडतुसं सापडली, म्हणजे याला बॉम्बस्फोट घडवून आणायचा होता तिथे. याच्याजवळ पिस्तूल सापडलं, ह्याच्या बॅगमध्ये पिस्तूल होतं. याला असं वाटलं की आपण भाजपमध्ये आहोत, आपल्याला कोणी काही करणार नाही, पण त्याला कोणी काही केलंच नाही. म्हणजे तो एवढा मोकाट सुटतोय म्हणजे काय, त्याला कोणीच काही केलेलं नाही आहे. भाजपमध्ये असल्यामुळेच त्या वाचलेला आहे. आणि भाजपमध्ये हे चालतं, आपल्या लोकांनी काय कोणा दुसऱ्या विचारधारेच्या लोकांवर काहीही करू दे, ते सगळं त्यांच्याकडे चालतं. अजून एक सांगायचं म्हणजे ह्याने स्वतःच्या सख्ख्या चुलत भावाचा मर्डर केलेला आहे, अशी याच्यावर केस चालली आहे, त्याच्यावर त्याची त्याची त्यांनी शिक्षा पण भोगलेली आहे आणि अर्धी शिक्षा झाली आणि भाजप जॉईन केलं. आणि भाजपमध्ये गेल्यावर तुम्हाला माहिती आहे, शंभर खून केले तरी माफ होतात भाजपमध्ये जर तुम्ही जाणार असाल तर. त्याच्यामुळे ते झालं, धुवून निघाला बाबू असा स्वच्छ. आणि आता त्याला काल मीडियावाले म्हणतात शिवप्रेमींनी Pravin gaikwad यांच्यावर हल्ला केला. हे असले शिवप्रेमी, या सकाळवाल्यांना, या मीडियावाल्यांना पण लाज वाटली पाहिजे की आपण शिवप्रेमी कोणाला म्हणत आहोत. का भाजपचा आहे म्हणून शिवप्रेमी म्हणायचंय, का त्याला फक्त छत्रपती हे नाव का नाही लावलं म्हणून शिवप्रेमी म्हणायचं आहे? खरा शिवप्रेमी आहे हा माणूस प्रवीणदादा गायकवाड, ज्यांच्या अंगावर एवढं काळं वंगण ओतलं, एकट्यात गाठलं, कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांच्या घोळक्यामध्ये नाही गाठलं. मग ह्याला दाखवलं असतं संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी की काय चीज आहे म्हणून Sambhaji brigade.
ह्यांना एकट्यात गाठलं, म्हणजे त्यांच्या गाडीचा ड्रायव्हर होता आणि ते बसलेले होते. सत्कार करायचा म्हणून थांबवली त्यांची गाडी, गाडी थांबवली, गाडीतून बाहेर काढलं आणि सत्कार करायच्या ऐवजी वंगण टाकलं. ही तर यांची नीती आहे. मूर्खांनो, एवढंच करायचं होतं तर माणूस जाताना सत्कार करायचा असं खोटं बोलून तुम्ही कशाला हे केलं? आणि गाडीतून ओढून ओढून तो माणूस कॉलर धरून ओढतोय. अरे प्रवीण गायकवाड यांनी काय काम केलं हे जर पाहिलं ना तुम्ही, पण तुम्हाला असं वाटेल की इतक्या चांगल्या माणसाच्या अंगावर कसं काय यांनी हल्ला केला. प्रवीण गायकवाड हे गेले पंचवीस वर्ष या महाराष्ट्रातल्या बहुजनांना जागा करण्याचं काम करतायत आणि हेच कारण आहे की त्यांच्यावर हल्ला झाला. त्या संघटनेचं नाव छत्रपती संभाजी कानय्या म्हणून वगैरे नाही झालाय हल्ला, कारण मग तसं असतं तर ते शिवप्रतिष्ठानवाले, शिवधर्मवाले हे स्वतः आहे. शिव हा शब्द एकेरी आहे, शिवाजी पाहिजे होतं ते सांगायचं झालं तर. आणि हल्ला का झाला मी तुम्हाला सांगते. पंचवीस वर्षापासून Sambhaji brigade, Pravin gaikwad हे प्रबोधनाचं काम करते. तुम्ही त्यांची भाषणं ऐका, त्यांच्या भाषणामध्ये शाहू, फुले, आंबेडकर समतावादी विचार असतात. आंबेडकरांनी काय सांगितलं, फुल्यांनी काय सांगितलं, शाहू महाराजांनी काय सांगितलं, यांचे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. मी त्यांची भाषणं प्रत्यक्षात ऐकलेले आहेत. इतका अभ्यासू माणूस आणि खरोखर म्हणजे तथ्यावर आधारित आपले सगळे भ्रम दूर करणारा माणूस आहे हा. या ब्राह्मणवादी मनुवादी व्यवस्थेने कसं बहुजनांना लुटलं, कसं दाबलं, हे खरं म्हणजे हे आपल्याला ऐतिहासिकदृष्ट्या सांगतात. या सगळ्या महापुरुषांच्या विचारांना आधार धरून सांगतात. आणि हेच हेच खुपलेलं आहे, हेच त्यांना पटलेलं नाही आहे, याच्यामुळेच त्यांच्या पोटात दुखलंय. आणि मग कामाला लावले. मग कामाला लावताना हे कोणाला लावतात? बहुजनांचेच पोरांना लावतात. जसं हा धरला Deepak kate, हा ऑलरेडी क्रिमिनल आहे, त्याच्यात त्याला दिलं असणार आहे टास्क. आणि आपल्याला माहिती आहे भाजपमध्ये तुम्ही जितकं वाईट काम कराल, जितकं वाईट काम कराल तितकं तुम्हाला वरचं पद मिळतं. आता एवढा मर्डर बिर्डर करू नये, भाजपचा पदाधिकारी आहे म्हटल्यावर समजून घ्या ना काय ते. आणि बावनकुळेंसोबतचे त्याचे फोटो बघा बरं. हा त्याच्यावर त्या भिडे गुरुजी मनोहर कुलकर्णी त्याचा हा चेला आहे, त्याच्यासोबतचे खूप सारे फोटो आहेत. तोच मनोहर कुलकर्णी ज्याने असं म्हटलं की महात्मा फुले हे देशद्रोही आहेत. या देशामध्ये शिक्षणाची गंगा ज्यांनी आणली त्या महात्मा फुल्यांना देशद्रोही ठरवतात का? कारण की अहो यांना नको आहे बहुजनांनी शाळा शिकणं नको आहे. ब्राह्मण आधी शाळा शिकतच होते, अभ्यास करतच होते, अक्षर ओळख होतीच, पण फुल्यांमुळे बहुजन वाचायला लागले, लिहायला लागले, पुढे जायला लागले, त्यांना परदेशात नोकऱ्या मिळायला लागल्या, इथे सुद्धा डॉक्टर इंजिनियर काय काय व्हायला लागले. त्यामुळे सगळ्यात त्यांच्या दृष्टीने सगळ्यात जास्त चूक केली ती म्हणजे फुलांनी, आणि म्हणून डायरेक्ट ते कसे देशद्रोही होते.
तुमच्या आमच्या कोणीही त्यांचे विचार वाचूच नाहीये म्हणून ते आपल्या भाषणातून असे आपल्या चेल्यांना सांगत असतात एकत्र करून. ह्या मनोहर कुलकर्णीचा हा चेला दीपक काटे, आणि ज्या पद्धतीने यांनी केलं, ह्यांनी एक जरी प्रवीण गायकवाड यांचं भाषण ऐकलं असतं तरी पण यांनी हे कधीच नसतं केलं. पण हे केलं कारण की यांच्यापर्यंत जे यांच्या व्हॉट्सॲपवर येत आहे ते अत्यंत टाकाऊ आहे, अत्यंत सडकं आहे, अत्यंत चुकीचं आहे, त्याला कुठलाही तथ्याचा आधार नाही आहे. कोणीतरी एखादा मेसेज लिहितो इतका मोठा, अरे Sambhaji brigade आहे ना, अशी संघटना आहे ती, काय म्हणूया तुमच्या धर्माला विरोध करते वगैरे, असं काहीतरी काहीतरी काहीही वाटेल ते लिहून तुमच्यापर्यंत सतत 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 पोहोचवून तुमच्या मनामध्ये त्याच्याबद्दल चीड निर्माण करणं हे एकमेव त्यांचं काम आहे. कारण की Sambhaji brigade ही अशी सगळ्यात स्ट्रॉंग संघटना आहे आज महाराष्ट्रातली, जी ह्या संघ मनुवादी विचारसरणीच्या विरोधात उभी आहे. आज असंख्य तरुणांना जागं केलंय त्यांनी. त्यांच्यामुळे रस्त्यावर बेरोजगार हिंडणारे, रस्त्यावर गुटखा खाऊन दारू पिऊन पडून राहणारे पोरं अभ्यास करायला लागले, शिकायला लागले आणि देश देशभरात आणि बाहेरच्या देशात सुद्धा नोकरीला लागले, कारण त्यांनी त्यांना जागं केलं. ही ताकद आहे संभाजी ब्रिगेडची आणि ही ताकद आहे प्रवीण गायकवाड यांची. आणि हेच मनुवाद्यांना पटत नाही. जसं तुकारामाला विरोध केला, जसं छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक नाकारला कारण की तू म्हणे क्षत्रियच नाही आहे, जसं खूप झालेलं आहे, म्हणजे अनाजी पंतांनी जो त्रास दिलेला आहे, तर हाच त्रास आज सुद्धा Sambhaji brigade आणि संभाजी या नावावरून चालवला जातोय. आता हा जो काटे आहे त्याच्यासोबतचे सगळे ते सगळे गुंड मवाली आहे, यांना शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज खरंच कळले असते तर आज यांनी हे केलंच नसतं, हे केलंच नसतं. शंभर टक्के मी तुम्हाला सांगते, खरोखर तुम्ही इतिहास वाचा. पण हे यांनी केलं कारण की हे एका पक्षाचे आहेत. हे बघा, हे कोणासोबत दिसत आहेत. ते बावनकुळे म्हणाले, अहो माझ्यासोबत तर कोणी फोटो काढतो, बरोबर आहे हो, कोणी फोटो काढतं, पण इतके तुमच्या ऑफिसमध्ये एकदम तुमच्या जवळ येऊन तुमच्या गाडीमध्ये बसतोय तो, तुमच्यासोबत कितीदा तरी फिरताना त्याचे व्हिडिओ आहे, तुम्हाला म्हणजे खेटून, असं नाही की रॅलीमध्ये फिरतोय, तुम्हाला खेटून फिरतोय, तुम्ही त्याच्यासोबत बोलत पण आहात आणि तुम्ही म्हणता मला माहीत नाही हा कोण आहे. बघून घ्या, अजूनही बहुजन लोकांनो, अजूनही काही तुम्ही असाल, मराठा, कुणबी, पाटील, माळी, साळी, कोण कोण सगळ्या जातीतले लोकांनो, ब्राह्मण जातीतल्यांनो पण लक्षात घ्या, तुम्ही अजूनही भाजपमध्ये असाल आणि तुम्हाला अजूनही असं वाटत असेल की आपण काहीही समजा केलं भाजपच्या विरोधातल्या लोकांना तर ते आपलं समजतील. नाही बघा, काय आता एका मिनिटात शून्य मिनिटात बावनकुळेंनी सांगितलं की ह्या काटेला शिक्षा झाली पाहिजे, हा आपला कोणी नाही.
तुम्हाला कोणीच ओन करत नाही. आणि ह्या काटेला त्याच्या फॅमिलीमधले लोक त्याच्या घरी येऊ देत नाही, त्याच्या गावाने त्याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे. आणि हा म्हणे शिवप्रेमी. सकाळवाल्यांना पण लाज वाटली पाहिजे, कोणाला शिवप्रेमी म्हणायचं आहे. हे सगळ्यात जास्त दोषी तर हेच आहे की ज्यांनी तुम्हाला कळूच नाही दिलं की खरे शिवप्रेमी कोण आहेत. हे असल्या गुंड लोकांना शिवप्रेमी म्हणून तुमच्यासमोर प्रेझेंट केले. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा यांना बाद करा आणि नंतर आपण लढाई कोणाबरोबर लढायची आहे ती पाहूया. पण ही खरंच विचारांची लढाई आहे. या महाराष्ट्राला आज जे काही भाजपचं सत्ता आहे आणि यांनी जे सगळ्या सगळ्या जातीतल्या कमी शिकलेल्या पोरांची जी बुद्धी भ्रष्ट केलेली आहे, यांचा एकमेव हेतू आहे या राज्यामध्ये जे आहे ते तणाव निर्माण करणे. जे कोणी समता, सहिष्णुता, लोकशाही याला मानणारे आहेत, जे म्हणतात की सगळ्या जाती सारख्या आहेत, सगळे धर्म सारखे आहेत, हिंदू मुसलमान काही नसतं, जा वरची जात खालची जात काही नसतं, असे मानणारे जे प्रवीणदादासारखे लोक आहेत, विचारवंत आहेत, अभ्यास करणारे अभ्यासक आहेत, या सगळ्यांच्या विरोधात हे जे काही यांनी लावलेलं आहे यांचा कधीच मनसुबा यशस्वी होणार नाही, कारण की हे खोटे आहेत. आणि सगळ्या या वेळेची साक्ष आहे, सगळ्या गोष्टीची साक्ष आहे की विजय हा नेहमी सत्याचा होतो. तुम्ही हिंदू धर्मातले असा किंवा नसा, पण तुम्ही सत्यवादी असाल, तुमचा विजय होईल. तुम्ही कोणत्याही धर्माला न मानणारे असाल तरी तुम्ही सत्यावर चालणारे असाल आणि सत्य सांगणारे असाल तर तुमचा विजय होईल. त्यामुळे आता हे जे काही यांनी केलंय याला तर कडक शिक्षा झाली पाहिजे. पण ते निखिल वागळे म्हणतात की भाजपच्या याच्यामध्ये शिक्षा कोणालाच होत नाही. जसं निखिल वागळेंवर मागच्या वर्षी हल्ला झाला होता, शाईफेक झाली होती, त्यातला कोणावरच केस झाली नाही, कोणालाच अटक झाली नाही. त्यामुळे हा सुद्धा असाच राहील आणि याची सगळी जबाबदारी येते ती म्हणजे गृहमंत्र्यांवर, देवेंद्र फडणवीसांवर. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना अशा गोष्टी वाढलेल्या आहे. गुंडांना गुंड नाही म्हटलं जात आणि जे निरपराध निरपराध लोक न्यायाची लढाई लढतात, शेतमालाला भाव मागणाऱ्या कितीतरी लोकांना अटक केलेला आहे, मराठा आरक्षण मागणाऱ्या कितीतरी लोकांना अटक केलेलं आहे, कितीतरी ते भीमा कोरेगावमधले निरपराध लोक फक्त भाषण केलं म्हणून त्यांना अटक केलेलं आहे चार चार वर्षापासून. कुठलाही गुन्हा सिद्ध झाला नाही, कुठलाही ट्रायल झालं नाही, कुठलेही काहीच झालेलं नाही आहे. हे असे लोक सगळे जे जे चांगले लोक आहेत त्यांना आतमध्ये घालायसाठी आता हा जनसुरक्षा अधिनियम नवीन आणलाय, ज्याच्यात नक्षल हा शब्दच नाही आहे. आणि सांगताना फडणवीस मारे तीर सोडतात, नक्षलवाद संपवायचा आहे. त्यामुळे यांची खेळी ओळखा मायबाप हो, आता तरी जागे व्हा आणि कोण आपलं आहे कोण परकं आहे हे बघा. आणि जमलं तर प्रवीणदादांचे व्हिडिओ, त्यांचे जे काही लेक्चर्स असतील, भाषणं असतील ते मिळवून ऐका आणि आपल्या पोरांना ह्या असल्या फालतू पक्षात आणि त्यांच्यासोबतचे जे कोणी असतील त्यांच्या नादी लागण्यापासून थांबवा, नाहीतर ते गुंडच झाले म्हणून समजा. एकच खासियत दिसते या भाजपसोबतची, ती म्हणजे सगळे गुंड मवाली, किती घाणेरडे काहीही कामं करा, तुम्ही भाजपसोबत जा, तुम्ही स्वच्छ होता. काय संस्कार देणार आहे ते तुमच्या पोरांना? आज या सगळ्या गोष्टींवरून मला हे सांगायचं होतं. आणि अजून एक, त्या कोरटकरने शिवाजी महाराजांना पळपुटा म्हटलं तेव्हा हा कुठे होता काटे? त्या सोलापूरकरने जेव्हा म्हटलं होतं शिवाजी महाराजांनी भ्रष्टाचार केला तेव्हा हा काटे कुठं होता? जेव्हा भगतसिंग कोश्यारी म्हटला होता की रामदास नसते तर शिवाजी नसते, तेव्हा हा कुठं होता काटे पळपुटा? त्यामुळे या सगळ्या जर जो माणूस ज्याला शिवाजी महाराजांचा अपमान करताना कळलं नाही, पुतळा पडल्यावर ज्याला वाईट वाटलं नाही, ते शिवप्रेमी असू शकतात का? ते कधी शिवप्रेमी असू शकत नाही. आता खरोखर गरज आलेली आहे, ते शिवाजी महाराजांवरून बघत असतील तर जागे व्हा. या सगळ्या गोष्टींवरून तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला कळवा. थांबते. Thank you so much.